नमस्कार, मी आता अंतरवाली सराटीमध्ये आहे. अंतरवाली सराटीत आत्ताच मनोज जरांगे पाटील यांची राज्यव्यापी बैठक संपन्न झाली. या बैठकीला राज्यभरातून जे काही समन्वयक मंडळ असेल, मराठा समाजाचे कार्यकर्ते असतील, ते या ठिकाणी आले होते. अ, लाखोच्या घरात बैठकीला लोक आले, जसं काय मोठी सभाच होती असे लोक बैठकीला. आता ही अशी कशी बैठक आहे, या बैठकीविषयी आपल्याला जाणून घ्यायचंय. प्रदीप दादा आपल्या सोबतच. मनोज जरांगे पाटील यांचे ताफ्याचं जे काही नियंत्रण असतं, नियोजन असतं, दादा प्रमुख पुढे होऊन करतात. दादा, काय सांगताल आजच्या बैठकीविषयी?
जरांगे पाटलांनी चोवीस तारखेचं तारीख सरकारला दिलेली आहे आणि मग त्या चोवीस तारखेच्या अगोदर सरकारने जर निर्णय घेतला नाही, ते एक सावध होण्यासाठी या बैठकीचं आयोजन केलं होतं. आणि या बैठकीला अपेक्षित लोक अशी होती की एक तर सभेचे आयोजन करणारे मुख्य काही प्रतिनिधी, आमरण उपोषण करणारे काही प्रतिनिधी, साखळी उपोषण काही करणारे प्रतिनिधी आणि इतर क्षेत्रातले विविध मान्यवर अशा प्रकारचं निमंत्रण होतं. आणि एक छोट्यापैकी बैठक म्हणजे अपेक्षित होती, तसं मंडपही लावला होता. पण आज मराठा समाज एवढा पेटलाय की मनोज जरांगे पाटलांनी मग बैठकीत बोलताना सांगितलं की सगळे लोक दोन तीन महिने झाले कार्यक्रमात त्रस्त आहेत, बेजार आहे, एवढे लोक इथं वाटलं होतं, पण कल्पनेच्या बाहेर लोक म्हणजे बैठक घेण्याऐवजी तिचं रूपांतर सभेतच झालं अशा प्रकारची एक बैठक झाली. आणि महाराष्ट्रातलं जे काही क्रीम आहे ते ज्याला खरं तर वेळ मिळाला, बऱ्याच जणांना येता आलं नाही, पोचता आलं नाही, इथं आज जमा झालं होतं. आणि बाकी लोक सगळेजण लाईव्ह पाहत होते फेसबुक टीव्हीच्या माध्यमातून. त्यामुळं एक प्रकारे ही महाराष्ट्राची नाही, जगातील जेवढा मराठा समाज आहे, जरांगे पाटलाला ओळखणारे लोक आहे, या सर्वांचं लक्ष विरोधकासह सत्ताधाऱ्यासह विरोधकासह सर्वांसह या सभेकडे होतं. आणि अत्यंत महत्वाची बैठक आज पार पडली, आम्हाला याचं समाधान आहे.
नाही दादा, बैठकीची व्याख्या काय असते आणि आता बैठकीची व्याख्या बदलावं लागेल का आजपासून? बैठकीची व्याख्या
नाही, काय झालं, जरांगे पाटलाची भाषा समाज बोलतो आणि समाजाची भाषा जरांगे पाटील बोलतात, म्हणून बैठकीची अपेक्षा असते की एक मोजके प्रतिनिधी एकत्र येणं आणि त्यांनी एकामेकात संवाद होणं. परंतु आता माणसाच्या वेळेला कोणाकोणा संवाद साधायचा प्रश्न येणार. आपण जरांगे पाटील मन कवडे म्हणा की काय शब्द वापरत म्हणा, लोकांच्या समाजाच्या मनात ते काय त्याला पटकन कळतं. त्यांच्या प्रत्येक ठरावाला आपोआप एक नाही दोन दोन हातावरी समाज करीत होता. म्हणजे लोकांच्या मनात काय जरांगे पाटला चांगलं कळतं आणि त्यानुसार ही बैठक दोनशे टक्के यशस्वी झाली असं मला वाटतं.
काय काय निर्णय झाले आजच्या बैठकीमध्ये?
आजच्या बैठकीमध्ये जरांगे पाटलांनी जवळपास ते सगळे मुद्दे मी मला ती सवय लिहून घेतलेले आहेत. जवळपास बारा तेरा मुद्दे जरांगे पाटलांनी मांडलेत. किंवा एकतर ज्यांना मिळालं नाही प्रमाणपत्र मिळाले, ज्यांना माहित नाही घरी जाऊन सरकार निरोप द्यावा, सर्व नातेवाईकांना त्या आधारावर प्रमाणपत्र द्यावं, रक्ताच्या सर्व सोयऱ्यांना प्रमाणपत्र द्यावं, न्यायमूर्ती शिंदे समितीचा कार्यकाळ वाढवावा, सतत त्यांनी शोधतच राहावं, ज्या नोंदी सापडल्या त्याला चॅलेंज होत नाही आणि चॅलेंज काय सर्वांना करावं लागेल ही त्यांनी सांगितलेलं आहे.
आंतरवालीचं जे केसेस होत्या त्या मागे ठरलं होतं, अटक होणार सरकारनं असं का केलं हा प्रश्न सरकारला विचारला. चोवीस डिसेंबर पर्यंत गुन्हे मागवावी त्यांनी अपेक्षा व्यक्त केलेली आहे. त्याचबरोबर नोंदीच्या आधारे मराठा आरक्षण देण्याचा कायदा पास करावा चोवीस तारखेला, ही त्यांची अपेक्षा आहे. कोपर्डीचा खटला एक वर्षात निकाल लागायला पाहिजे, तीन तीन वर्ष का प्रलंबित आहे हाही त्यांचा प्रश्न आहे. आणि ज्या निवडी झाल्या ईडब्ल्यू एस वगैरे त्या माध्यमातून तेरा हजार पोरं नियुक्तीची वाट पाहत आहेत, त्या नियुक्त्या दिल्या पाहिजेत. त्याचबरोबर नोकर भरती जो कराई करू नये आणि केली तर मराठ्यांच्या जेवढ्या जागा राखीव आहेत त्या बाजूला ठेवून बाकीची भरती करावी, कोणाला अन्याय करू नये अशी भूमिका त्यांनी मांडलेली आहे. पुरोहिताकडे मंदिराकडे ज्या नोंदी आहेत त्या नोंदी आधार समजाव्यात आणि त्याची तपासणी असं त्यांनी एक अपेक्षा व्यक्त केली. टीसीवरल्या नोंदी, आई जर कोणी असेल त्याच्या मुलाला कोणी प्रमाणपत्र मिळावं, राजस्थानचे भाट आहे त्यांच्या वंश मिळावे असे त्याच्यामध्ये. आणि जो प्रमाणपत्र देणारा कक्ष आहे तो प्रत्येक जिल्ह्यात कार्यरत झाला पाहिजे, तो निष्क्रिय होता कामा नये अपेक्षा आहे. आणि जर चोवीस तारखेला प्रश्न मिटला नाही तर तो प्रश्न त्यांनी गनिमी कावा ठेवलेला आहे, आजच त्यांनी घोषणा केलेली नाही. परंतु जरांगे पाटलांनी तेवीस डिसेंबरला जी बीडला विराट सभा होणार आहे त्या सभेमध्ये ही घोषणा करील अशा प्रकारची एक वक्तव्य आज त्यांनी केलेलं आहे.
तेवीस तारखेला बीडला सभा होणार आहे असं आज जाहीर केले. कशी होणार आहे बीडची सभा, त्याचं काय नियोजन आहे?
बीडची सभा बीडच्या लोकांनी, मी त्या मिटिंगला होतो, स्वतः येऊन, म्हणजे खरं तर आम्ही एका दिवशी एक सभा कुठंच देत नाही आपसला. बीडची सभा त्या दिवशी एकच सभा आहे, नंबर एक. नंबर दोन, जरांगे पाटलाची प्रचंड मोठी रॅली बीडची लोकमंडळी आंबेडकर चौकापासून कार्यक्रम स्थळापर्यंत काढणार आहेत. नंबर तीन, सगळ्या तालुक्यात बैठका झाल्यात. नंबर चार, तिथलं ग्राउंडही हायवेला लागून केले त्यांनी, आता मला माहिती दिली. नंबर पाच, सगळे लोक सहकुटुंब या मेळाव्याला हजर राहणार आहेत, म्हणून बीडची सभा अतिविराट होणार आहे असा आमच्या सर्वांचा अंदाज आहे.
तेवीस तारखेची सभा ही इशारा सभा असेल, कारण चोवीस तारखेला आपल्याला वाट पाहायची सरकारचे निर्णय.
हा, आता जरांगे पाटील बोलले ना की ती इशारा सभाच असेल, आम्ही तिथे घोषणा करू. तेवीस चोवीस तारखेमध्ये आमचा निर्णय झाला नाही तर पुढे काय करायचं त्याचा निर्णय जरांगे पाटील तिथे घोषणा करा घोषणा करायची शक्यता आहे. आता ते जरांगे पाटलाचा निर्णय आम्ही त्यावर काही बोलू शकत नाही.
सरकारचे काही आतापर्यंत म्हणजे कालपासून, काल तर मंत्री येऊन गेले, काय बोलणं आहे का, काही तुमच्यासोबत काही चर्चा आहे का पाटलासोबत?
नाही. आता ते जरांगे पाटला जे ते लाईव्ह आपण सर्वांनी बघितलेलं आहे, काल महाजन साहेब वगैरे भुमटे साहेब गेले, आता सावंत साहेब बोलले असते म्हणले, पण सरकार त्यांची भूमिका मानतो. आम्ही बावन्न लाख लोक शोधी पुरावे शोधलेले आहेत, आमचं काम सुरू आहे, आम्हाला वेळ द्यावा सरकार म्हणत राहतं. आणि आता जरांगे पाटील बोलले की उद्या मुख्यमंत्री एक महत्वाची घोषणा अधिवेशनात करण्याची शक्यता आहे. सगळ्या महाराष्ट्राचे कान उद्याच्या मुख्यमंत्र्याच्या घोषणेकडे आहे असं मला वाटतं.
बघा, हे होते प्रदीप दादा. जरांगे पाटील यांचे जे काही भूमिका आहेत त्या त्यांनी या ठिकाणी सांगितलेल्या आहेत. न्यूज ट्वेंटी फोर आणि एम डी न्यूजसाठी मी अशोक निपटे, अंतरवाली सराटी.